यंदाच्या वर्षी मी पण ठरवलंय, चमचा, कढई, बेलणं, लाटणं, पोळपाट सगळं मारून इलेक्शनला उभं राहायचं. I mean to से की चष्मा लावून इलेक्शनला उभं राहायचं. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमची आवडती सिद्धी साळुंके नसली तरी ब्लॉगर सिद्धी साळुंके ना यंदा इलेक्शनला उभं राहते. तुम्ही तेवढं फक्त वोट देऊन आपल्याला निवडून काढा. कसे आपल्यासारखे गरीब जर निवडून आले ना तर लोकांचं वाटोळं तर लांबच हो, लोकांचं चांगलं पण होऊन देणार नाही. इथं मला साधं इंग्रजी बोलता येत नाही, माझ्या ॲक्टिवामध्ये पेट्रोल टाकायचं माझ्या लक्षात राहत नाही आणि मी इलेक्शनला कशी उभं राहणार आहे? माझ्या ॲक्टिवाने ना मला ना झटकं खाऊ खाऊ धोका दिलाय बरं का. माझ्या किडनीत अटॅक तर लांबच राहिला, पण माझ्या गुडघ्यात अटॅक नक्की येऊ शकतो. आपल्याला जायचं होतं गावात गोळा करायला, त्याच्यामुळे आपण एक्स्ट्रा पेट्रोलचा स्टॉक ठेवत असतोय. कसं आहे, माझ्या घरचे म्हणतात की लहानपणी तुझ्या पायात करदोडा बांधायचा राहूनच गेला, त्याच्यामुळे मी ना खायचं प्यायचं सोडून सगळं विसरून जाते, अभ्यास करायचं पण विसरते. पण काय काय गोष्टी असतात लक्षात. कसं आहे ब्रेकअप झालेलं तसं आपलं नाही झालं, पण राहतात अशा ठराविक ठराविक गोष्टी लक्षात. आपल्याला जायचं होतं गुरांना गोवात गोळा करायला. गोवात गोळा करण्यासाठी गोणपाट आणलं होतं. कसं आहे, मला गटुडं बांधता येत नाही ना, आपला जीव बारीक आहे, त्याच्यामुळे गोणपाट आणलं होतं. गोणपाटात गावात भरायचं, पुढं मांडायचं आणि घरी निघायचं. रानात आल्यानंतर माझ्या बऱ्याचशा ज्ञानाच्या गोष्टी जाग्या होत्यात, पण बोलायला कोण नसतं. मी जर मनाने बोलले तर लोक मला एडं समजणार, एडं समजून मला एड्याच्या इस्पितळात भरती करणार. एवढा खर्च आणि एवढी झंझट करायची कुणाला, त्याच्यामुळे मी एकट्यात बोलत नाही, मी तुमच्याशी बोलत असते. कारण आपल्या माणसांशी आपण नाही बोलायचं मग काय शेजारच्यांनी बोलायचं असतं का? तसं तुम्ही सगळे चांगले आहेत बरं का, पण मी चांगले म्हणून जग चांगले आहे असं मला वाटतं. अशा प्रकारे व्लॉग संपतोय. Bye bye, tata.